नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मेथी पुरी खमंग अशी. तर त्याच्यासाठी इथं आपण साहित्य घेतले बघा. इथं मी एक वाटी भरून गव्हाचे पीठ घेतलेले, स्वच्छ चाळून वगैरे व्यवस्थितपणे. आपल्याला लागणार आहे इथं तांदळाचं पीठ लागणार आहे. इथं एक 5 ते 6 छोटे चमचे घेतलेले तिथं भरून आपण. आपल्याला लागणार त्याच्यासाठी लाल तिखट 1 ते 1.5 चमचा, लाल मिरची पावडर, हळद घेतली अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा घेतलाय, धना पावडर अर्धा चमचा घेतलाय आपण इथं. थोडासा आपण अर्धा चमचा ओवा घेतलाय, अर्धा चमचा जिरं घेतलेत, 1 चमचा भरून इथं पांढरे तीळ घेतलेत, चवीनुसार मीठ घेतलंय. वाटणासाठी इथं लसूण मिरची घेतलेली आहे आपण. मेथी घेतल्या 2 वाट्या भरून इथं, चांगली बारीक अगदी स्वच्छ धुवून वगैरे मी इथं ठेवलेली आहे. कोथिंबीर लागणार आहे आपल्याला इथं थोडीशी. तळण्यासाठी तेल, पाणी आणि थोडा लागला तर इथं हिंग. त्यात आधी आपण इथं वाटण करून घेतो थोडंसं. जिरं पण आपण ह्यातच टाकूया, म्हणजे आपल्या पुऱ्या छान होतील, चवीला चांगल्या लागतात. लसूण आणि ह्याचं मस्त आपण वाटण त्या प्रकारे आपण हा मिरचीचा भरडा काढून घेतलेला आहे, जिरं, मिरची आणि लसणाचा. आधी इथं चाळीला गव्हाचं पीठ घेतोय आपण एक वाटी भरून. तांदळाचं पीठ घेतलंय, ह्याच्यामुळे जरा पुऱ्या आपल्या छान अशा कडक होतील, मस्त खुसखुशीत होतील, कडकपणा राहील त्यांना. आता इथं आपण तांदळाचं पीठ टाकून घेतलेले आहे, त्यात टाकतोय आपण लाल मिरची पावडर, हळद घेतली आपण इथं अर्धा चमचा, पण अर्धा चमचापेक्षा थोडी टाकते कारण आपल्या पुऱ्या तळल्यानंतर काळपट पडायला नको. गरम मसाला टाकते अर्धा चमचा, धना पावडर टाकते इथे मी अर्धा चमचा, ओवा घेतलेला आहे आपण इथं. हा ओवा जरा असा हातावर चोळून टाकून, जिरे तर आपण इथं वाटलेलेच आहेत, ह्याच्यामुळे तर खऱ्या पुऱ्या छान लागतात आपल्या, खमंग लागतात. तर असा चोळून हा ओवा टाकून दिलाय आपण ह्याच्यामध्ये. पांढरे तीळ आहेत इथं, हे पण टाकते मी. आता सगळं आपलं हे व्यवस्थित टाकून झालेलं आहे. तर सगळे मसाले आपण इथं व्यवस्थितपणे टाकलेले आहेत. आता खूप मस्त असे सगळे मसाले टाकलेत आता आपण इथं. इकडे मी तेल तापायला ठेवले, छोटे 2 चमचे भरून आपण तेल तापायला ठेवलेले आहे. तेल तापते तोपर्यंत आपण इथं हिंग पावडर टाकून घेऊया. चवीनुसार आपण यात मीठ पण टाकून घेतोय. आता सगळे मसाले आता इथं मिक्स झालेले आहेत छान आपले. तेल पण आपलं तापले, बघू शकता तुम्ही. गॅस बंद करूया आणि ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया.
आता सगळं तेल आपण ह्याच्यामध्ये व्यवस्थित पिठाला असं छान चोळून घेतलंय. हे मस्त झाले पीठ आपलं, अगदी चकलीच्या पिठासारखं झालेलं आहे. आता आपण मेथी हे टाकतोय, कोथिंबीर टाकते मी ह्याच्यामध्ये. आणि इथं आपण हे वाटण केलेलं आहे मिरचीचं, ते टाकून देऊया. तिखट तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही टाकू शकता, कोणाला जास्त आवडतं कोणाला कमी आवडतं त्या पद्धतीने तुम्ही टाका. कारण आपण इथं पहिले मिरची पावडर पण टाकलेली आहे, त्यामुळं तिखट आणि मिरची पावडर आणि मिरच्या हे दोन्ही मिळून आहे, त्यामुळे जरा बेतानीच टाकायचं, कारण ह्या पुऱ्या लहान मुलांना पण खूप आवडतात, त्यामुळे जरा मध्यमच तिखट असलेल्या कधी चांगल्या. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी काही लगेच टाकलं नाही, कारण मेथी कोथिंबीर ही हिरवी पालेभाजी आहे, त्यामुळे पीठ पहिल्यांदा ह्याला आपण मस्त असं चोळून घेतलेलं आहे छान असं. आता आपण ह्यात थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. पीठ आपल्याला जास्त असं पातळ करायचं नाही. आता आषाढ महिना आहे, त्यामुळं असे तळणीचे रोज काहीतरी वेगवेगळे पदार्थ करून बघायला खूप मस्त वाटतं. कधी पुऱ्या बनवायच्या, कधी शंकरपाळ्या बनवायच्या, कधी कापण्या बनवायच्या, त्यातनंच हा एक प्रकार मेथीच्या भाजीच्या पुऱ्या आपण आज करतो इथं. असं छान असं मस्त पीठ आपण हे थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊया. बघू शकता आपलं पीठ झाले. आपण थोडंसं ह्याच्यावर कोरडं पीठ टाकून अजून जरा मळून घेऊया. तर बघू शकता तुम्ही जास्त पातळ मी पीठ केलेलं नाहीये, घट्ट सरच एकदम आपण हा गोळा करून घेतलेला आहे, कारण मळताना पण हा जड जातोय. तर अशा पद्धतीने हा जर गोळा मळून घेतला तर आपल्या पुऱ्या खूप छान होतात, मऊ पडत नाहीत पटकन. थोडंसं तेल टाकून घेते याच्यावर. प्रकारे आपला हा पुऱ्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता ह्याला एक 5-10 मिनिटं आपण असंच ठेवून देऊया. तर बघू शकता इथं तुम्ही 10 मिनिटं झालेत, आपलं पीठ छान भिजलेलं आहे. आता इथं लावण्यासाठी थोडं पीठ घेतलंय आपण, तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण इथं पुऱ्या लाटायला घेतोय व्यवस्थित. आता हे पीठ आपण छान पुन्हा एकदा जरा अजून थोडंसं कोरडं पीठ टाकूया, कारण की जरा भाज्यांमुळे पिठांना लगेच पाणी सुटतं. तर थोडंसं असं पीठ टाकून अजून छान असं मळून घेऊया. त्याच्यात असे दोन गोळे करून घेऊ आपण एकसारखे.
अशा पद्धतीने आपण ही पोळी आता लाटून घेतोय. पोळी लाटताना फक्त जास्त आपल्याला पातळ करायची नाहीये. सगळीकडे एकसारखी आपण हिला लाटून घेऊ व्यवस्थित. आता पोळी आपली छान लाटून झाली. थोडे थोडे आपण ह्याच्यावर पांढरे तीळ टाकतोय. तुम्हाला आवडले तर तुम्ही टाका, नाही आवडले तरी काही एवढं त्याचं काही अगदी टाकावं असं काहीच नाही. आणि असं छान लाटून घेऊया. बघू शकता तुम्ही अशी एवढ्या जाडीची आपण इथे ही पोळी लाटून घेतलेली आहे मस्त अशी. आणि आज आपण हे छोटेवाले झाकण घेतलेले आहे. आणि मस्त आता ह्या पुरी आता करून घेऊया. अशा पद्धतीने आपण ह्या पुऱ्या मस्त बघा बनवून घेतल्यात. खूप छान पुऱ्या झाल्यात आपल्या आज मस्त. आपण इथे यांना ताटात ठेवूया, तोपर्यंत जरा दुसऱ्या पण लाटून घेऊया आपण. मस्त आपल्या पुऱ्या आता छान लाटून झाल्यात. तेल पण आपलं छान तापलेलं आहे इकडं. आता आपण इथं एक एक पुरी तेलात सोडूया, गॅस कमी करूया. बघू शकता आपली पुरी किती छान आणि एकदम कडक अशी छान झालेली आहे. अगदी जास्त फुगली नाही तरी पण खाताना एकदम भारी लागणार ही पुरी. अशा पद्धतीने आपण बारीक गॅसवर करून घेतलेली आहे. दिसायला खूप छान दिसते. अशा प्रकारे आता आपण सगळ्या पुऱ्या आता मस्त तळून घेऊया इथं.
पटपट हिला उलटी पालटी करायची, म्हणजे दोन्ही बाजूने एकदम अशी आपली खस्ता पुरी तयार होईल. असं तेल टाकायचं तापलेलं वरण ह्याला आपण, म्हणजे दोन्ही बाजूने सेम तळले जाईल. घाई करायची नाही, अगदी निवांत हिला तळून द्यायची तेलावर. बघू शकता मस्त आपली पुरी खमंग अशी तळून झालेली आहे. आता अशा प्रकारे आपण ह्या सगळ्या पुऱ्या पटपट तळून घेऊया. तर बघू शकता तुम्ही आपल्या ह्या मेथीच्या खमंग अशा खुसखुशीत पुऱ्या तयार झालेल्या आहेत. खूप मस्त अशा. ह्या जरी फुगल्या नाही तरी ह्या खायला खूप टेस्ट आहे ह्याला, कारण आपण ह्या तांदळाचं पीठ किंवा हिरव्या भाजीपाल्या असल्यामुळे ह्या पुऱ्या फुगत नाहीत, पण खायला खूप छान लागतात. बघू शकता तुम्ही मस्त आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही मस्त आपल्या मेथीच्या खमंग अशा खुसखुशीत पुऱ्या तयार झालेल्या आहेत. खूप मस्त अशा खायला खूप छान लागतात. ह्या जरी फुगल्या नाही तरी ह्याची टेस्ट एकदम भारी आहे. एक पुरी तुम्हाला दाखवते. बघा मस्त अशा पुऱ्या झालेल्या आहेत आपल्या, अशा पटकन तुटल्या पण जातात, खूप मस्त. बघा अशा प्रकारे ह्या पुऱ्या झालेल्या आहेत आपल्या. तर खूप छान मस्त ही रेसिपी आहे, तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.